Lok Sabha निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील अनेक मतदारसंघांची राजकीय समीकरणं ही पुरती बदलून गेली आहेत. येत्या ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही या निकालाचा इम्पॅक्ट पडण्याची दाट शक्यता आहे. याच अनुषंगाने कोल्हापूरच्या राजकारणातही वारं फिरल्याचं दिसून येतंय. विशेष करून Ajit Pawar गटातून मोठ्या नेत्यांचं आउटगोईंग होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातून अजित पवारांच्या गटात असलेले माजी आमदार K P Patil हे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जोमाने उतरलेल्या अजित पवारांना पहिला धक्का हा कोल्हापुरातून बसणार असल्याचं बोललं जात आहे. राजकीय वर्तुळातून समोर आलेल्या माहितीनुसार कोल्हापूरमधील बिद्री कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार K P Patil हे दादांची साथ सोडण्याची चिन्ह आहे. Kolhapur जिल्ह्यात हसन मुश्रीफ यांच्यानंतर K P Patil हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यातील सर्वात मोठे नेते मानले जातात. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर K P Patil यांची महाविकास आघाडीशी जवळीक वाढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आगामी काळात K P Patil हा मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता ही वर्तवली जाते. आगामी विधानसभा निवडणुकीत K P Patil हे राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. परंतु सध्याचे विद्यमान खासदार प्रकाश आबिटकर हे शिवसेना शिंदे गटाचे असल्याने महायुतीत ही जागा दादा गटाला मिळणार नसल्याने K P Patil हे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं बोललं जातं. दोन दिवसांपूर्वीच मविआने कोल्हापूरमध्ये मोर्चा काढला होता, त्यामध्ये सुद्धा K P Patil सहभागी झाले होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर K P Patil यांच्या मनातील मनसुबे आता स्पष्ट होताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा सुद्धा K P Patil यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा आग्रह केला होता. मात्र K P Patil यांनी बिद्री साखर कारखान्याच्या काही परवानग्यांसाठी आपण सत्तेसोबत जात असल्याचं म्हटलं होतं. परंतु लोकसभेच्या निकालानंतर आता K P Patil यांची पावलं पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या दिशेने पडत असल्याने राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेंना उधाण आलं.